करायचा.
अगं असा इकडे माया
हा. राम राम कर सगळ्यांना.
हा, बघा, खासदार आलेत आपल्या संगमनेर तालुक्याचे. मी म्हटलं का बर का, मी म्हटलं का सदा आनंदाचा, तो काय म्हणायचं?
येळकोट.
लिंबू तोंडात ठेवायचं. तू आमच्यापेक्षा हुशार व्हायला लागलाय. अरे अरे, घुसत तोंडात. अरे, तुम्ही लिंबू एवढं बारीक दिलंय त्याला का त्याचं तोंड मोठं, लिंबू झाले बारीक. मी म्हटलं का सदा आनंदाचा, तो म्हणायचं येळकोट. सदा आनंदाचा. अरे, रातच्या रोजच्या कुठे हिरी बघतो. एक काम कर, शाळेत जातो ना, तोंडातला लिंबू काढ, खिशात ठेव. अरे, खिशात खालच्या. शाळेत जातो ना रातचा, मग सकाळचा जातो ना शाळेत. नाव काय तो?
कार्तिक.
पूर्ण नाव नाही का तुला?
कार्तिक लव लांडगे.
कार्तिक लहू गांजे.
लांडगे. लांडगे.
लांडगे, लांडगे. कार्तिक लहू गांडगे लांडगे. मम्मी आली का इथं?
नाही.
पप्पा? तू गारटला का घाबरला रे? अरे उभा राहा. मम्मी पप्पा नाही आले ते? आजी? आती कुठे? आती त्याच्या का लिंबू दिलंय. शाळेत गेल्यावर काय इग्न ना आणि हा नाही ना, शाळेत गेल्यावर इग्न नको आणि जाऊ. ते लिंबू काय कर माहितीये का, घरी गेला का त्या आत्तीला म्हणायचं त्याचा सरबत कर आणि सरबत प्यायचा. साखर नाही टाकायची बरं का त्याच्यात, नाही टाकायची ना. हा, इथं उभा राहा. बालेराव, हा इकडे या. इथं तुम्ही ना दोघं थोडं नाचा इथं आता. करा चालू.
आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच.
ए, नाच रे मोरा, आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा, आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच. बस आता.
चाल ग सारंग्या बागेत. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. तिथं उतरिले, उतरिले जेजुरीचे वाणी. तिथं उतरिले, उतरिले जेजुरीचे वाणी. त्याने भरविल्या, भरविल्या खोबऱ्याच्या गोणी. त्याने भरविल्या, भरविल्या खोबऱ्याच्या गोणी. नेऊन टाकिल्या, टाकिल्या बानूच्या अंगणी. नेऊन टाकिल्या, टाकिल्या बानूच्या अंगणी. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. तिथं उतरले, उतरले जेजुरीचे वाणी. तिथं उतरले, उतरले जेजुरीचे वाणी. त्याने आणिल्या, आणिल्या भंडाराच्या गोणी. त्याने आणिल्या, आणिल्या भंडाराच्या गोणी. नेऊन टाकिल्या, टाकिल्या बानूच्या अंगणी. नेऊन टाकिल्या, टाकिल्या बानूच्या अंगणी. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. बानू चाल ग, चाल ग सारंग्या बागेत. तिथं उतरले, उतरले जेजुरीचे वाणी.
त्यांनी उतरले उतरले जेजुरीचे वाणी.
भरविल्या भरविल्या खारकेच्या गोणी.
त्यानं भरविल्या भरविल्या खारकाच्या गोणी.
भरविल्या भरविल्या खारकेच्या गोणी.
त्याने भरविल्या भरविल्या खारकाच्या गोणी.
नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी.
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 चाल ग चाल ग सारंग्या बागेत.
बानू चाल ग चाल ग सारंग बागेत.
चाल ग चाल ग सारंग्या बागेत.
बानू चाल ग चाल ग सारंग बागेत.
उतरले उतरले जेजुरीचे वाणी.
तिथं उतरले उतरले जेजुरीचे वाणी.
भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी.
त्याने भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी.
भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी.
भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी.
नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी.
नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी.
टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी.
नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी.
चाल ग चाल ग सारंग्या बागेत.
बानू चाल ग चाल ग सारंग्या बागेत.
चाल ग चाल ग सारंग्या बागेत.
बानू चाल ग चाल ग सारंग्या बागेत. वा वा वा. आमच्या सांबळवाल्यांसाठी. गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
नाव घालिते गौराबाई, नाव घालिते गौराबाई.
नाव घालते गौराबाई, नाव घालते.
वाड्यात घुसला, बानूच्या, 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 बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
बानूच्या नादी बसला ग देव धनगरी. झाली बानू धनगरी. खंडोबाची कारभारीण. झाली बानू धनगरी.
देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईना अर्धांगिन ते खंडोबाची कारभारीण, कारभारीण. झाली बानू धनगरीण, खंडोबाची कारभारीण. झाली.